नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महिलांच्या त्या दहा वीकनेस ज्या नकळतपणे तुमच्या आयुष्यावर, तुमच्या पुरुषार्थावर आणि तुमच्या नात्यांवर राज्य करतात. मी तुम्हाला थेट विचारतोय, तुम्ही पुरुषार्थ कशाला म्हणता? स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहणं की समोरच्याच्या भावनांसाठी दरवेळी झुकणं? कधी तुम्हाला वाटलंय का की तुम्ही मोठा निर्णय घेणार आहात, पण निर्णय घेण्या अगोदर तुम्ही दहा वेळा विचार करता का? कारण समोरच्या स्त्रीचा मूड, तिची प्रतिक्रिया, तिला अचानक आलेला राग याची भीती तुमच्या कणखरतेवर राज्य करते. तुम्ही लक्ष दिलत का? तिची विकनेस हा तुमच्या पुरुषार्थासाठी तो एक सापळा बनतो. तिच्या भावना, तिची ओव्हर थिंकिंग, तिचं नाटक या सगळ्यांमध्ये तुम्ही अडकता. तुम्ही कणखर पुरुष म्हणून उभा राहायचं सोडून तिला शांत ठेवण्यात तुमची सगळी शक्ती वाया घालवता. पुरुषांचा इथेच गेम होतो. तुम्हाला वाटतं तुम्ही तिला प्रेम देताय, काळजी घेताय, पण खरं सांगायचं तर तुम्ही तिच्या विकनेस नावाच्या ट्रॅपमध्ये अडकून स्वतःची कणखरता गमावताय. तुम्ही तिच्या भावनांना इतकं महत्त्व देताय की तुमचं स्वतःचं लॉजिक, तुमचं विजन, तुमचा आत्मविश्वास बाजूला ठेवता. आज मी तुम्हाला त्या दहा विकनेस दाखवणार आहे ज्या स्त्रियांच्या मनात असतात, पण त्या पुरुषांसाठी किती धोकादायक ट्रॅप बनतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या ट्रॅपमधून बाहेर पडून कणखर पुरुष कसं बनायचं जो या विकनेसचा बळी होणार नाही. तुम्हाला तिला वश करायचं नाहीये, तुम्हाला स्वतःला वाचवायचं आहे. तुमचा वेळ, तुमचा फोकस, तुमचं आयुष्य परत तुमच्या नियंत्रणात आणायचं आहे, कारण तिची विकनेस ही तुमची विकनेस बनू नये. चला तर मग सुरुवात करूया. विकनेस नंबर एक, इमोशन बेस्ड रियालिटी, जिथे लॉजिक हरतं. स्त्रीची विकनेस म्हणजे तिची इमोशनल बेस्ड रियालिटी. म्हणजे काय? जी गोष्ट खरी नाहीये पण तिला भावनात्मकरित्या वाटते ती तिच्यासाठी सत्य असते. ती म्हणते मी ठीक आहे, पण तिचा मूड खराब असतो. तुम्ही लॉजिक लावता, ती तर ठीक आहे म्हणतीये, आणि इथेच तुम्ही ट्रॅपमध्ये अडकता. तुम्ही लॉजिकने समजावता, तुम्ही म्हणता मी फक्त कामाच्या मीटिंगमध्ये होतो, यात रागवण्यासारखं काय आहे? पण तिचं लॉजिक वेगळं आहे. तिला वाटतं त्याने मला लगेच उत्तर दिलं नाही म्हणजे त्याला माझी काळजी नाहीये. तुम्ही स्वतःचा वेळ, तुमची शक्ती तिच्या खोट्या भावनांना सत्य सिद्ध करण्यात घालवता. तिच्या इमोशनला व्हॅलिडेट करा, पण ओबे करू नका. सांगायचं मला कळतंय तुला त्रास होतोय, पण मी माझ्या कामात आहे आणि माझं काम माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तिच्या भावना सत्य नाहीत, वस्तुस्थिती सत्य आहे. मी तुझ्यासाठी वेळ काढेन, पण माझ्या महत्त्वाच्या कामात मी बदल करणार नाही. तिच्या भावनांना शांत करणारा बनू नका, वस्तुस्थितीवर कणखर उभा राहणारा बना. या इमोशनल ट्रॅपमधून बाहेर पडलात तर तुम्ही दुसऱ्या विकनेसला तोंड देऊ शकाल, ती म्हणजे सततची अटेन्शन आणि केअरची भूक. विकनेस नंबर दोन, constant validation seeking attention trap. प्रत्येक स्त्रीमध्ये एक विकनेस असते, तिला सतत व्हॅलिडेशन हवी असते. ती सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवेल आणि मग ती ते वारंवार तपासेल किंवा बदलत राहील. ती सतत विचारेल मी कशी दिसतीये, मी तुला आवडते का? वरवर हे प्रेम वाटतं, पण ही विकनेस म्हणजे तिच्या आत्मविश्वासाची कमी असते. तुम्ही दिवसभर तिला व्हॅलिडेशन देत राहता. तुम्ही सतत तू खूप सुंदर आहेस, मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो हे सांगत राहता.
यामुळे तुम्ही तिला कणखर बनवत नाही, तर तिला तुमच्या व्हॅलिडेशनची सवय लावता. तिची विकनेस वाढत जाते आणि तुम्ही अटेन्शन सर्वंट बनता. तुमचा फोकस तुमच्या आयुष्यातून दूर होतो आणि फक्त तिला खुश ठेवण्यात लागतो. व्हॅलिडेशन ऐवजी ॲप्रिशिएशन करा. तिच्या कपड्यांपेक्षा तिच्या प्रयत्नांचं कौतुक करा. मला आवडलं, तू आज काम पूर्ण केलंस, तू खूप मेहनती आहेस. तिला सतत केअर दाखवण्याऐवजी स्वतःच्या विजनवर काम करा. जेव्हा ती पाहते की तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहात, तेव्हा तिला कळेल की तुमचं प्रेम अटेन्शनवर नाही, तर आदर आणि व्हिजनवर आधारित आहे. विकनेस नंबर तीन, the mind reader expectation, अपेक्षांचा भुर्दंड. ही विकनेस सर्वात मोठा ट्रॅप आहे. ती म्हणते काही नाही, पण तिच्या डोळ्यात शंभर गोष्टी चाललेल्या असतात. तिची विकनेस ही असते की तिला अपेक्षा असते तुम्ही न सांगता समजून घ्यावं. तुम्ही गोंधळात पडता. तुम्ही तिला विचारता, ती सांगत नाही, पण नंतर तुम्ही तिची समजूत काढण्यात, मी काय चूक केली हे शोधण्यात वेळ घालवता. तुम्ही माइंड रीडर बनण्याचा प्रयत्न करता आणि हे तुम्ही कधीच करू शकणार नाही. तुम्ही स्वतःच्या शांततेला आणि सोपेपणाला तिला खुश ठेवण्याच्या नादात घालवून देता. प्रयत्न करा, पण तिच्या नाहीला अंतिम सत्य माना. तिला शांतपणे सांगा, मी तुझ्यासाठी इथे आहे, पण मी तुझं मन वाचू शकत नाही. तू जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही. शांत राहा. तिच्या शांततेला तिची जबाबदारी बनवा. तुम्ही तिचा प्रश्न सोडवणारा नको, तर शांतपणे उभा राहणारा आधार व्हा. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तिला कळतं की तिला बोलल्याशिवाय पर्याय नाही. Weakness number four, overthinking and scenarios, सततचं नाटक. ती जे बोलते त्यापेक्षा ती विचार करत असते ते हजार पट जास्त. तुमचा एक साधा रिप्लाय किंवा उशिरा आलेला कॉल तिच्या मनात हजार सिनारिओ तयार करतो. ही ओव्हर थिंकिंगची विकनेस तिच्यासाठी सततचा मानसिक त्रास असतो. तुम्ही तिच्या सिनारिओला शांत ठेवण्यात वेळ घालवता. असं काही नाहीये, मी तुला सोडून जाणार नाही, मी कामात होतो, तू जास्त विचार करू नकोस. तुम्ही तिच्या ओव्हर थिंकिंगचा गुलाम बनता. तुम्ही तिला स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवायला शिकवत नाही, तर तिच्या विचारांना शांत करण्याची जबाबदारी स्वतःवर घेता. यामुळे तुम्ही मानसिकरित्या थकून जाता आणि तुमच्या कामातून लक्ष विचलित होतं. फिक्स करू नका, लिमिट सेट करा. तिला शांतपणे सांगा, मी तुझ्यासोबत आहे आणि विश्वास ठेव, पण मी तुझ्या प्रत्येक विचाराला शांत करू शकत नाही. तू जास्त विचार करत असशील तर तो तुझा विषय आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि स्वतःच्या विचारांवर काम कर. जेव्हा ती ओव्हर थिंकिंग करते तेव्हा स्वतःच्या कामावर फोकस ठेवा. तिच्या विचारांवर नियंत्रण ठेवायला लावण्याऐवजी तिच्या भावनांवर कणखर उभा राहा. ही ओव्हर थिंकिंग करणारी स्त्री नात्यात इतकी खोलवर गुंतते की तिची विकनेस तिच्यासाठी एक अंधश्रद्धा बनून जाते. विकनेस नंबर पाच, the logic defying attachment, गुंतण्याचा ट्रॅप. एकदा ती भावनांमध्ये गुंतली की तिला त्यातून बाहेर निघणं जवळजवळ अशक्य होतं. तिची विकनेस काय? ती भावनांना लॉजिकवर कधीच जिंकू देत नाही. ती चुकीच्या नात्यात चुकीच्या व्यक्तीसोबत लॉजिक असूनही राहते. यामुळे तुम्ही तिच्या भावनांना तोडण्याचा किंवा बदलण्याचा प्रयत्न करता.
तुम्ही ब्रेकअप झाल्यावरही ती सतत तुमच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही तिच्या भावनिक बंधनामुळे गिल्ट, अपराधीपणाची भावनामध्ये अडकता. तुम्ही तिला नको असूनही तिच्या गरजा पूर्ण करत राहता, फक्त तिला दुःख होऊ नये म्हणून. यामुळे तुम्ही स्वतःच्या आयुष्यातील नवीन शक्यता गमावता. या ट्रॅपमधून बाहेर पडण्यासाठी तिच्या भावनांची नाही तर स्वतःच्या बाउंड्रीची काळजी घ्या. जर नातं संपलं असेल तर नो कॉन्टॅक्टचा नियम पाळा. तिला स्पष्ट सांगा, माझा निर्णय अंतिम आहे, मी तुझ्यासाठी आता उपलब्ध नाही. तुझ्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी तुझी आहे. कणखर पुरुष गिल्टमध्ये अडकत नाही, तो सेल्फ रिस्पेक्टला पहिली जागा देतो. ही भावनिक बंधन टिकून ठेवण्यासाठी ती अजून एक गोष्ट वापरेल, तुमची केअर करण्याची विकनेस. विकनेस नंबर सहा, हायपर फोकस ऑन रिलेशनशिप, नात्यात बुडणे. तिचा एक विकनेस असतो, ती तिच्या आयुष्यापेक्षा नात्यावर जास्त फोकस करते. तिच्यासाठी नातं म्हणजे सगळं काही. ती तुमचं करिअर विसरेल, तिची स्वप्न विसरेल, पण नात्यात काय चाललंय हे विसरणार नाही. तुम्ही सुद्धा रिलेशनशिप ऑब्सेस्ड बनता. तुम्ही तुमच्या कामाचे तास, तुमच्या मित्रांना आणि तुमच्या स्वप्नांना बाजूला ठेवता, कारण तिला वाटतं तुम्ही सोबत असायला हवं. तिची विकनेस म्हणजे ती बॅलेन्स साधू शकत नाही आणि तिचा हा विकनेस तुमचा फोकस, तुमची प्रोग्रेस थांबवतो. जेव्हा पुरुष फक्त आम्हीमध्ये जगतो तेव्हा तो मी म्हणून जगत नाही. म्हणून नात्याला नाही, विजनला प्राधान्य द्या. तिला स्पष्ट सांगा, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण माझं करिअर, माझं विजन हे माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. मी यावर काम करतच राहणार. तिला तुमच्या आयुष्यातील ॲड ऑन बनवा, सेंटर नाही. कणखर पुरुष उद्देशासाठी जगतो, आनंदासाठी नाही. जेव्हा तुम्ही विजनला प्राधान्य देता तेव्हा तिचा पुढचा ट्रॅप सक्रिय होतो, Victim card. Weakness number seven, the victim card. मीच पीडित आहे. तिची एक मोठी विकनेस म्हणजे अडचणी आल्या की ती विक्टीम कार्ड वापरते. ती दाखवते की ती नाजूक आहे, तिला त्रास झालाय, ती दुखावली आहे. हा विकनेस तिला जबाबदारीतून मुक्त करतो. या ट्रॅपमुळे तुम्ही रेस्क्युअर म्हणजे बचावकर्ता बनता. तुम्ही तिच्या जबाबदारी स्वतःवर घेता, तिच्या चुकांकडे दुर्लक्ष करता, फक्त ती दुःखी आहे म्हणून. तुम्ही तिला कणखर बनवत नाही तर तिला कमकुवत ठेवता. या विकनेसमुळे तुम्ही न्याय विसरता आणि फक्त सहानुभूतीवर लक्ष केंद्रित करता. ती तुम्हाला तिच्या सहानुभूती विकत घ्यायला लावते आणि तुम्ही ती विकत घेता. सहानुभूती द्या, पण जबाबदारीची जाणीव करून द्या. तिला शांतपणे सांगा, मला कळतंय तुला त्रास होतोय, पण तुझ्या आयुष्याची जबाबदारी तुझी आहे. तू जर चुकीची असेल तर तू जबाबदारी घ्यायला हवी. मी तुला मदत करेल, पण तुझ्या समस्या मी सोडवणार नाही. कणखर पुरुष जबाबदारी स्वीकारायला शिकवतो, तो जबाबदारी स्वतःवर घेत नाही. जेव्हा तिचं विक्टीम कार्ड चालणार नाही तेव्हा ती दाखवेल की ती किती स्वार्थी आहे. विकनेस नंबर एट, स्वतःच्या गरजा प्रथम. स्त्रीची विकनेस म्हणजे तिला स्वतःच्या गरजा इतरांपेक्षा मोठ्या वाटतात. जरी ती दाखवते की ती केअरिंग आहे, ती स्वतःच्या भावनिक गरजांसाठी तुम्हाला वाकवेल, तुमच्या वेळेची, कामाची पर्वा करणार नाही. ती म्हणेल, मी तुझ्यासाठी सगळं करते, पण तिच्या प्रत्येक देण्यामागे एक घेण्याची अपेक्षा लपलेली असते. तुम्ही देणारा बनता, तुम्ही तिला केअर दाखवण्यात व्यस्त राहता, पण ती तिच्या गरजा पूर्ण करून घेते. तुम्ही थकता, तुमचा वेळ जातो, पण तिला वाटतं की तुम्ही तिची सेवा करत आहात. हा विकनेस तुमच्या मॅनली एनर्जीला खाऊन टाकतो, कारण तुम्ही बिना अट देत राहता. म्हणून द्या, पण एक्सपेक्टेशन सेट करा. नात्यात गिव्ह अँड टेक, देणं आणि घेणं समान असायला हवं. तिला स्पष्टपणे सांगा, मी तुला मदत करेन, पण माझ्या कामात मी अडथळा सहन करणार नाही. तू माझ्यासाठी काय करत आहेस हे मला पाहायला आवडेल. तिला अनकंडिशनल लव्ह देऊ नका, कारण ते तिला वीक बनवेल. कणखर पुरुष स्वतःच्या गरजांना पहिली जागा देतो आणि मग तिला देतो. या सगळ्या ट्रॅप्सची मूळ भीती म्हणजे शेवटचा विकनेस, सोडून जाण्याची भीती. विकनेस नंबर नऊ, आधार गमावण्याची भीती. ही विकनेस स्त्रिया मान्यच करत नाहीत, पण त्यांना सोडून जाण्याची भीती सर्वात जास्त असते. तुमचा उशिरा रिप्लाय करणं, तुमचं थंडपणे बोलणं, यात तिचं मन ओरडत असतं की तो मला सोडून जाणार तर नाही ना. यामुळे तुम्ही सतत आश्वासन देणारा बनता. तुम्ही तिला सतत आश्वासन देता, तिला पट्टा लावता, फक्त तिला सुरक्षित वाटावं म्हणून. यामुळे तुम्ही नात्यात अस्थिरता आणत नाही आणि तिची भीती कमी होत नाही. तिला वाटतं की ती चांगली वागल्यास तू तिच्यासोबत राहशील. हा ट्रॅप तुमच्या स्वातंत्र्याला मारतो. प्रेम द्या, पण अस्थिरता टिकवून ठेवा. तुमचं प्रेम तिच्यावर आहे, पण तुमचं आयुष्य तुमच्या नियंत्रणात आहे हे तिला कळायला हवं. तिला सांगा, मी तुझ्यावर प्रेम करतो, पण मी एक स्वतंत्र पुरुष आहे. मी माझ्या निर्णयांचा आणि वेळेचा मालक आहे. तुझ्या भीतीमुळे मी माझं आयुष्य बदलणार नाही. कणखर पुरुष गरजू होण्याला प्राधान्य देत नाही, तो स्वतःवर अवलंबून राहण्याला प्रोत्साहन देतो. ही झाली विकनेस. आता शेवटचा आणि महत्त्वाचा weakness, weakness number ten, taking man for granted. पुरुषाला गृहीत धरणे. हा विकनेस सर्वात मोठा आहे. एकदा तुम्ही तिच्या विकनेसला शांत करायला लागलात की ती तुम्हाला गृहीत धरायला लागते. तुमचा त्याग, तुमचा संयम, तुमचा वेळ या सगळ्याची तिला सवय होते. या ट्रॅपमुळे तुम्ही तिच्यासाठी चांगला माणूस बनता. तुम्ही तिचे सगळे काम करता, तिच्या सगळ्या गरजा पूर्ण करता, पण तिला तुमचा आदर वाटत नाही. तुमची कणखरता संपते आणि ती तुम्हाला एक देणारा म्हणून बघते. जेव्हा ती तुम्हाला गृहीत धरायला लागते तेव्हा तुमच्या नात्यातलं आकर्षण संपतं. चांगला माणूस बनू नका, आदरणीय पुरुष बना. जेव्हा ती तुम्हाला गृहीत धरते तेव्हा उभा राहा. तिला स्पष्टपणे सांगा, मी तुझा गुलाम नाही, माझा वेळ आणि माझा आदर महत्त्वाचा आहे. जर तू मला गृहीत धरणार असशील तर मी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करेल. तुमचं मूल्य कमी होऊ देऊ नका. कणखर पुरुष मागितल्याशिवाय काही देत नाही आणि आदर मिळाल्याशिवाय लक्ष देत नाही. पुरुषांनो, तुम्ही तिच्या विकनेस समजलात, आता तुम्ही तिचा बचाव करता नाही तर तिच्या आयुष्यातील कणखर आधार बनू शकता. तिची विकनेस म्हणजे ट्रॅप आहे आणि या ट्रॅपमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला कणखर बनावं लागेल. स्वतःच्या विजनला पहिली जागा द्या, स्वतःच्या लॉजिकला पहिली जागा द्या आणि तिच्या भावनांना तुमच्या आयुष्याचा ताबा घेऊ देऊ नका. जी स्त्री कणखर पुरुषाला पाहते ती त्याला गृहीत धरत नाही, ती त्याला आदर देते. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, स्वतःचा आत्मसन्मान टिकून ठेवा आणि तेव्हाच तुम्ही तिच्या आयुष्यातला खरा आणि अंतिम पुरुष व्हाल. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तिच्या विकनेसचा बळी बनायचा आहे की कणखर पुरुष म्हणून जगायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.